टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय म्हणताय?
ऊसतोडवाल्यांचा विषय.
तुमचा आवाज येत नाही जरा, काय बोलताय?
साहेब म्हणलं वस्तादने नंबर दिला जालिंदर भाऊ जाधवनी.
हो हो हो, बर बर, हां.
माझं गाव करमाळा आहे, प्रवीण कांबळे बोलतोय मी.
बर.
हां, मग त्यांचा एक असा प्रॉब्लेम होता, मॅटर होता. ते ऊसतोडीवाल्यांचा विषय एक, ते त्यांची पैशासाठी बायको तिथं ठेवून घेतली आणि ह्यांना हाकलून दिलं.
बर, हां. बर बर. हां.
त्यांच्यासोबत बोलू शकता का तुम्ही?
कुणासोबत?
म्हणजे ज्यांची बायको ठेवली ना त्यांनी, तो माणूस धमकी वगैरे टाकतोय, तुमच्या साईडचा आहे.
हां हां. बर, म्हणजे पैसे देणार आहे म्हणून त्याच्या लेडीजला ठेवून घेतलेत का?
तुम्ही त्यांच्यासोबत. हां, हो.
आणि त्याचा नवरा?
नवरा इथे आहे माझ्यापाशी, तो म्हणला माझा असा प्रॉब्लेम आहे.
बर. किती पैसे घेतले म्हणे तिने?
हां, मग त्यांच्यासोबत समक्ष बोला.
हं, हं.
वस्ताद काय म्हणले, जालिंदर वस्ताद जाधव म्हणले त्यांना कॉल करा म्हणले, बोलतो.
ठीक आहे ठीक आहे, द्या त्यांना फोन.
त्यांनी टेक्स्ट मेसेज केला होता मला, त्यांचा प्रॉब्लेम मिटवा, कारण ते पण माझ्यापाशी रडायला लागले.
द्या त्यांना फोन, द्या द्या.
Sachin Bhaiya Pawar, Naldurg अध्यक्ष.
Hello sir.
Hello.
हां, काय झालं माहिती आहे का आम्हाला नगरमध्ये नाही का?
कुठले दादा तुम्ही?
हां,
कुठले तुम्ही?
मी अकलूजचा आहे. हॅलो.
अकलूजचा. बरं, आता तुमची टोळी कुठे आहे?
हां, आता आमची टोळी माझी टोळी बिळी नाही. हॅलो सर, ऐका की.
बर.
सगळा मॅटर सांगितलं त्यांना.
आम्हाला ते नगरमध्ये नाही का, अहमदनगर नाही का, तिथं फसवलं गेलं आम्हाला.
हं, हं.
एक 15,000 आम्हाला आणि 15,000 तिकडं, असं 30-30 हजार रुपयाला फसवलं लोकांनी, तिथल्या एजंट लोकांनी.
हं, बर.
आणि आम्हाला इकडलं आपलं वालवड आहे का, वालवड बार्शीकडं परांडा, तिथं साकत गावामध्ये नेऊन टाकला आम्हाला कामाला, ऊस तोडायला.
हं. हं, हं. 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 हं.
म्हणजे आमच्या हातात 15 दिले आणि त्या एजंटच्या हातात 15 दिले, बरोबर आहे का? ठीक आहे.
हं, हं, हं.
हां, मग 15 दिल्यानंतर काय झाले, मी आता 25 दिवस काम केले त्यांच्याकडे, 24-25 दिवस.
बर बर.
हां, मग ते मला बी काय इंटरेस्ट लागाना. बायको म्हणली इथं नको. ती मालक म्हणला तुला काय काम जगत नाही बाबा, तू काय कर, मला 20,000 रुपये आणून दे आणि तुझी तू बायका लेकरं घेऊन परत जा.
हं, हं.
हां, मग ते काय म्हणते, आता मी इंदापूरमध्ये काम बघितले होते, इथं आपल्या इंदापूर नाही का, मग तिथं काम बघितलं होतं मी.
हं.
ते काय म्हणते मालक, तुझी बायका लेकरं इथं आण, त्याला आणायला लाव, मी इथं त्याला कॅश पैसे देतो आणि माघारी पाठवते. ते माणूस काय ऐकायला तयार नाही. ते काय म्हणतो माहिती आहे का, बायको देत नाही, तू तिथं पैसे घेऊन ये माझ्यापाशी. काय हॅलो सर.
हं, हं.
हां, आणि मग मी तुझी बायको पाठवते. तर मी म्हणलं काय तसली दगाबाजी होणार नाही, तुम्ही इथे या, तुम्हाला काय धोकेबाजी होणार नाही. काय दम बिम तसलं देण्यापेक्षा तुमच्याच मराठ्याचा माणूस आहे, ते बी आप्पा जाधव म्हणून मराठे मालक ऊसतोडीचा, आणि इथलं जे आहेत ते मोरे म्हणून आहेत, त्यांचा भाऊ एक PS आहे आणि एक कलेक्टर आहे.
हं. हं, हं, हं. हं.
हां, मग त्यांना काय म्हणलं, मी असं असं कामाला राहतो, माझी बायका पोरं घेऊन तुम्ही काय करणार आहे? की माझी बायको काय तुमच्यापाशी काम करू शकणार नाही, तिला लहान मुलगी आहे माझी 1.5 वर्षाची.
हं, हं.
1.5 वर्षानं जरा कमीच आहे थोडी, आता 1.5 वर्षाला थोडं कमी आहे सर. हॅलो,
मग तुम्ही तिथं सोडून कशाबद्दल निघालो तिथून?
आता कसं मी पैशाचं ऐकाय की.
देत नाही म्हणलं, बायको लावत मग ते पैसे आणून दे, बायको दे.
हॅलो हॅलो, मग ते काय म्हणतोय, पैसे आण आणि तुझी बायको घेऊन जा.
हं, हं. बरं ठीक आहे दादा, मी काय म्हणतोय, नाव काय म्हणलं तुमचं?
हां,
तुमचं नाव?
माझं लक्ष्मण एकनाथ दूरकर.
बरं ठीक आहे. लक्ष्मण राव, मी काय म्हणतोय, तुमच्या बायकोला सोडून तिथून का बरं निघून आलो तुम्ही?
आता ते काय म्हणलं माहिती आहे का, मी बी त्याला म्हणलं मला काय बाबा हे काम होत नाही ऊसतोडीचं. ते म्हणला तुला बी होत नाही बाबा, तू जा म्हणला गावाकडून भावा बांधाकडून पैसे बघ आणि घेऊन ये आणि तुझी बायको घेऊन जा म्हणला. बरोबर आहे, ते बी असं बोलला. मग हॅलो, पण असं नाही, ते बी माणूस जरा बऱ्यापैकी आहे, चांगला आहे, तसं काय नाही, असं वाईट नाही एवढं.
हं, हं. हं. हं.
पण मी त्याला काय म्हणलं, उद्या ये ते इंदापूरमध्ये माझ्या बायकोला घेऊन तुझं काय ते पैसे घे बाबा आणि माझी बायको माझ्या ताब्यामध्ये दे.
बर बर.
मग तो ऐकायला तयार नाही. काय हॅलो, ती काय म्हणतोय, तू तिथं पैसे घेऊन ये आणि तुझे, अरे हो बरोबर आहे ठीक आहे, पण इथल्या मालकाने विश्वास ठेवायला पाहिजे ना माझ्यावर, असं बी आहे ना.
बर बर.
तुमच्या दोघाचा बी नाही, तिकडलं बी नाही इकडलं बी नाही.
बर बर. बर बर.
काय करायचं सांगा.
हॅलो, ऐक ना सचिन भाऊ, ऐक ना, काय विषय माहिती आहे आमचा?
हं, हं. हं.
हे आहे गरीब व्यक्ती, त्यांच्या अंगावर कपडे पण नाही.
हं.
ते पुढचा पुढचा माणूस आहे ना, ते मग त्यांना हाकलून दिले आणि त्यांची बायको
हं.
आपलं नाही पाठवलं पाहिजे.
तिथं ठेवली. ते म्हणतोय पैसे आणून दे आणि मग तुझी बायको.
किती पैसे देणे म्हणणे?
किती रुपये?
मला 15,000 भेटले म्हणून आता म्हणजे
15,000 रुपये दिले आहेत. पण त्यांनी काम करून पैसे केले आहेत, पण तो माणूस वगैरे धमकी वगैरे टाकून असं विषय करतो.
मग तिथे काम केलेत का नाही म्हणे ह्यांनी?
हो, केले काम त्यांनी. किती दिवस काम,
मग कामामधून किती पैसे भेटलेत?
किती दिवस काम केले?
24-25 दिवस केले म्हणून.
24-25 दिवस काम केले.
बर.
पण ती त्यांची बायको त्यांच्यासोबत पाठवा नाही, त्यांच्या रूममध्ये त्यांनी बायको ठेवली त्यांची.
हं.
मग तो म्हणतोय कोणाला पण घेऊन ये, तुझे पैसे.
नाव काय त्या व्यक्तीचं?
नाव काय त्यांचं पूर्ण?
आप्पा जाधव म्हणून आहे, आप्पा जाधव.
आप्पा जाधव.
आप्पा जाधव. कुठले आहेत प्रॉपर ते?
प्रॉपर कुठले?
ते वालवडच्या परांड्याच्या वालवडच्या मध्ये.
परांडामध्ये साकत म्हणून गाव आहे.
हा, परांड्याच्या आणि वालवडच्या मध्ये,
कुठं ना?
परांडामध्ये, परांडा आणि वालवड नाही का?
थोडंसं बाहेर येऊन बोलताय का, आवाज येत नाही तुमचं तिथे.
त्याच्यामध्ये सात
एक मिनिट हा. एक मिनिट. परांडामध्ये आता त्यांचा कॉल येतोय, त्यांनी कॉल केलता ना माझ्या मोबाईलवर.
परांडा तालुक्यामधून का?
परांडा तालुक्यामध्ये साकत म्हणून गाव आहे, वालवडपाशी.
बर बर. त्यांचं नाव काय म्हणले नी?
आप्पा जाधव. तर ते त्यांना गरीब, ऐकाय ना सचिन भाऊ, बायकोचं नाव तुमच्या?
आप्पा जाधव. यांच्या बायकोचं नाव?
रसिका रसिका.
रसिका आडनाव?
जोर कर लिलू म्हणतात लाडाय केला लिहिल्या लिहिले लिहिले.
दोरकर. ऐका की, म्हणजे ते अन्याय करतात असं त्यांचं बोलणं आहे. ते गरीब माणूस आहे सर, ऐका की, त्यांच्या का अंगावर पण कपडे व्यवस्थित नाही, पण धमकी टाकून ते म्हणतोय मला एवढेच पैसे दे आणि मग तुझी बायको इथून घेऊन जा.
हं, हं. मग काय हा व्यक्ती का तिथून पळून आलाय का त्याचा हा व्यक्ती?
पळून नाही आला, ते म्हणतोय मला पैसे आणून दे. ते म्हणतात मी 24 दिवस काम केले, आता हे माणूस बस स्टँडवर झोपतोय इंदापूरच्या बस
गरीब पाठवलं म्हणा मला.
आता कुठून, आता तुम्ही कुठून बोलतोय फोन करून?
स्टँडवर. इंदापूरमधनं बोलतोय, माझं गाव प्रॉपर.
मी काय म्हणतोय दादा, एक मिनिट, हा व्यक्ती तिथून कसं काय आले त्याचं मला उत्तर पाहिजे.
उत्तर मी सगळे देतो. मला बस स्टँडवर भेटला होता.
बर.
बस स्टँडवर म्हणला माझा असं असं प्रॉब्लेम आहे, माझ्यापाशी रडत होता.
हं, हं, हं.
करतो प्रॉब्लेम सॉल्व म्हणलं, भाऊंना फोन करतो म्हणलं.
बर बर बर, ठीक आहे.
काल भाऊला फोन केला, भाऊला बोललो, भाऊ म्हणले सचिन भैयाचा नंबर देतो तुम्हाला, तुमचा टेक्स्ट मेसेज केला.
बर
करमाळा गाव आहे माझं प्रॉपर, वस्ताच्या शेजारी राहतो मी.
बर बर. त्यांचा नंबर आहे का त्या व्यक्तीच्या समोरचं जे पप्पू जाधव का?
हो आहे की.
पप्पू जाधव का?
हां, त्यांचाच कॉल येतो आता, त्यांचा फोन केला.
फोन उचलू नका, नंबर सांगा मला.
एक मिनिट हा, चालू राहू द्या एक मिनिट,
पप्पू जाधव का?
एकच मिनिट.
पप्पू जाधव का त्यांचं नाव?
हां, आप्पा जाधव त्यांचं नाव पुढच्या कस्टमरचं.
आप्पा जाधव, आप्पा जाधव. बर बर बर.
हो, कॉल करतो त्यांना एकच.
हॅलो,
हा हॅलो.
आप्पा जाधव बोलतोय का?
हा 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 बोला की.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, तर लक्ष्मण धोरकरच्या बायकोला काय तुम्ही ठेवून घेतलाय तिथे का?
ठेवून नाही घेतलं साहेब.
बरं, काय विषय मला सांगा.
त्यांना आपण ती होती नगरला आणि तिथनं ती म्हणली आम्ही ऊस तोडतोय.
बर, हां. बर
मग त्यांनी आपल्याकडून पैसे घेतलं.
बर, किती घेतलेत?
त्यांनी घेतले आपल्याकडून बघा 30,000 रुपये. म्हणजे ती दुसऱ्याच्या ताब्यात होती तिथं.
बर, हां.
हां, मग त्यांच्याकडून आपण सोडून आणलं.
बर
त्यांची मालकीण येत आहेत ना आपल्यापाशी, त्यांच्या संग बोला की.
बर बर बर, तुम्ही बोला ना, तुमच्याकडून ऐकायचं मला.
हां, आणि मग काय केलं, तिथनं आणलं त्यांना. ते म्हणले मला ऊस तोडता येतोय.
बर
मग ऊस तोडाय गेले तर इथं आले तर तोडा येईना. मग ती म्हणले मालकीण आमची बांधती मोळ्या, तर त्यांना मोळ्या बांधा येणार. बरं म्हणलं.
बर
मग काय केलं त्या तिच्या मालकाला म्हणलं तुम्हीच बांधित जा बाबा, आणि ते आपलं बसन घरी बारकं लेकरू काय आलं उगाच.
बर बर बर. आणि तुम्ही
मग 4-8 दिवस काम केलं. मला म्हणलं आता मला कामच व्हाय नाही.
24 दिवस काम केले म्हणे तुमच्यापाशी.
नाही विचारा ना त्यांच्या मालकिनीला.
बर, द्या त्यांना फोन.
आता हे तर त्यांच्या संग माणसं आलेले आहेत, त्यांना विचारा. म्हातारा माणूस आहे एक.
नाही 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 नाही, त्या लेडीजला फोन द्या.
हां, देऊ का त्यांच्याकडे?
द्या.
हां बोला. त्यांचं
हॅलो.
हॅलो ताई, तुम्ही किती दिवस काम केले तिथे?
तिथं आता एवढं नाही सांगता येणार मला, त्यांना माहीत आहे की.
नाही नाही, तुम्ही तिथे काम केलंय, तुम्हाला स्वतःला तर माहीत असेल ना किती दिवस काम केलंय तुम्ही?
नाही, मी एवढं नाही ध्यानात ठेवत. ते महिना झाला आता बघा.
10-12
किती दिवस झालं?
3 आठवडे झालं मग.
3 आठवडे. बरं ठीक आहे. तुम्ही पैसे किती घेतले त्यांच्याकडून, आप्पा जाधवकडून?
आता आमच्या फक्त 15,000 रुपये पोचलं आणि बाकीचं त्या माणसांनी खाल्लं कमिशन.
कोणी?
तिथं नगरमध्ये खाते ती.
म्हणजे तुम्हाला कामाला पाठवणार माणूस.
हां.
बर. आणि हा व्यक्ती काय म्हणतोय आता तुम्हाला?
आणि ती माहीत बी नाही आम्हाला पुन्हा मग. हा.
हा व्यक्ती आप्पा जाधव काय म्हणतोय तुम्हाला पैसे द्या म्हणून सांगतोय का आता?
हां, त्यांना द्यायचं इथं पैसे.
कशाचे पैसे?
ही का आता हे भरून द्यायला लागते ती त्यांचं.
काय?
पैसे त्यांचं हे काकाचं.
नाही नाही नाही, मला सांगा तुम्ही 30,000 रुपये तुम्हाला दिले म्हणे की आप्पा जाधवने.
हां.
बर.
हां, मग त्याच्यातलं काय आता मोडामोड केली असं ना आणि काय 25 काहीतरी फिरते ती वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. तुमचं मिस्टर मला ते आमच्या एक मित्रांनी फोन केला होता मदत करण्यासाठी, एका तिथलं इंदापूरमधून फोन केलीत की माझ्या बायकोला ठेवून घेतली ते एका माणसांनी, काम करण्यासाठी आम्ही पैसे घेतलं होतं पण ते माझ्या बायकोला सोडत नाहीत असं म्हणून म्हणतोय.
हां.
काय गोष्टी खरी गोष्टी तुम्हाला या बोलण्यासाठी तुमच्या त्या आप्पा जाधवांना फोन केलो. काही खरी गोष्ट आहेत का तुम्हाला, म्हणजे काही त्रास द्यायलेत का त्यांनी?
नाही नाही, तसं काय नाही, पण त्यांना ते ही काम होत नाही ना ऊसाचं आहे.
बर बर बर. हां.
हां, मग ते मोठं हे झालंय, त्यांना होत नाही म्हणल्यावर.
मग ह्या गोष्टीसाठी तुमच्या मिस्टरला बोलून घ्यायचं, काय तिथं गोडीत विषय मिटून घ्यायचं ना. असं बाहेर जाऊन काय पसरत असतात माझ्या बायकोला ठेवून घेतली तर असे उकापासला काय पण उगाच दुसऱ्याचं बदनाम करू नये ना.
नाही नाही, तसं काय नाही ठेवून घेतलं त्यांना, मी पाठवलंय पैसे आणायला.
कुठं पाठवले तुम्ही?
आणि त्यांना अकलूजला पाठवलं होतं, ती बसलं इंदापूरमध्ये. ती भाव त्यांची किती दिवस झाला वाट बघतोय.
इंदापूरमध्ये 2 दिवस, ऐकून घ्या, 2 दिवस झाले म्हणे स्टँडवरती बसून त्यांनी झोपले म्हणे. तिथल्या एका मुलाने फोन केलेत, माहिती आहे का? अशा गोष्टी, असे खोटे गोष्टी पसरत असतात. तुम्ही कुठं पाठवलं अकलूजला? कशाला पाठवलं त्याला?
हॅलो.
अकलूजला कशासाठी पाठवलं तुम्ही?
पैसे आणायला.
कोणाकडं?
ते भावाकडे त्यांच्या.
मग तुमच्या भावाकडे जायचं ना, मग तुमच्या भावाकडेच गेले नाही, त्यांना स्टँडवरती झोपले तिथे.
स्टँडमध्ये काय गुखात आता त्याला लय घाण बोलीन. 4 दिवस झाला अजून ते पैसे आणायला पाठवलाय, ते तिथंच आहे अजून.
मग ताई ते दारू दारू पिते का तुमचं मिस्टर?
हां, पेते ती.
हा, मग दारू पिऊन असं घाण काम करत असेल. तुम्ही बोला ते आप्पा जाधवचं पण असं ते उगं नाव ते बदनाम करून ते बिचाराने तुम्हाला काम दिलंय, ते काम देऊन पण ते फसलंय का त्यांना? असं काम एक तर काम भेटत नाही तुम्हाला, काम देऊन पण असं ना असं वाकडं असं का? जेवढं काम केलं तुम्ही तेवढं पैसे फिटले असेल ना?
हां, तेवढं फिटलं.
मग काय राहिलेले, किती राहिले त्यांचे आणखीन आता?
आता ती 25 मागते, ती 25 राहिले ती म्हणते.
25 राहिले, 30,000 दिले म्हणता ना तुम्ही.
हां.
मग 30,000 मध्ये फक्त 5,000च काम झाले का तुमचं?
काय माहिती त्यांनी कसं हिशोब केला, ती टनावर असतंय.
अच्छा अच्छा, द्या उद्या आप्पा जाधवला.
हां.
हा बोला की साहेब.
आप्पा जाधव, तुमची शेती काय आहे?
हां, शेती आपली शेतीच करतो, ऊस आहे.
बरं, किती एकर शेती आहे?
6 एकर.
6 एकर. कुठल्या शिवारात?
साकत.
कुठल्या तालुक्यामध्ये?
परांडा तालुका.
परांडा तालुक्यामधले. अच्छा, मला माझ्या जिल्ह्यातला आहो तुम्ही. मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष, पूर्ण भारतभर काम करतोय, लोकांना मदत करण्याचं सामाजिक काम करतोय.
<laughs> बर बरं बरं.
त्या तिथून मला कंप्लेंट आली की असं आपल्याला तुमच्या जिल्ह्यामधल्या एका माणसाने एका बाईला अडवून ठेवले म्हणून.
नाही नाही नाही.
असं ते चुकीचं माहिती पसराल ती त्यांचा नवरा.
बरं, तुम्ही ऐकलं की आता त्यांच्या मालकीने.
आणि हो, ऐकलो ऐकलो. मी काय म्हणतोय दादा, ऐकून घ्या.
हां बोला की.
तुमचं नाव हे चुकीचं माहिती काढाल ते लोक, त्यासाठी मी काय म्हणतोय, ह्यांचे तुम्ही 30,000 रुपये दिले बरोबर?
हां हां.
30,000 मध्ये किती महिने काम केलीत खरं खरं सांगा. तिने म्हणते 3 आठवडे. आता तुम्ही म्हणता एक, त्यांनी म्हणतात एक महिना पण सांगतात, 3 आठवड्या म्हणून सांगतात. किती काम केले ते?
आपल्या पैसे तारीख आहे की साहेब ते आलेली.
बरं, ते किती काम केले तिने?
काम आता तिथं ऊस टनावर असतं ऊस साहेब.
बरं, ते किती हिसाब किती?
100 टन ऊस गेलाय बघा.
बरं बरं, किती हिसाब निघाला यांचा पैसे यांच्यावरती?
ह्यांच्यावर आपण काय केलंय, ह्यांना दिलं तर 30,000 तिथं बरं का, ही म्हणजे दुसरीकडे अडकली होती,
बरं, तिथं पैसे सोडून इकडं आणला.
ह्यांना आणलं आपण.
बर बर, हां.
मग ह्यांना आणलं तर ह्यांचं झालंय आता काम बघा, 5-6 हजार रुपयाचं काम झालं असेल.
बर बर.
मग मी म्हणलं बाकीचं द्या बाबा माझं. मग ती काय म्हणला मला काय काम होत नाही. ऐका बरं का,
30,000 मध्ये किती कितीचं काम झालंय? 5-6 हजार रुपये फक्त.
6,000 रुपयाचं काम झालं असेल.
बर, एका महिन्यामध्ये फक्त 6,000 रुपयेचं?
6 नाही 22 दिवस झाले साहेब. ही टनावर असतं ना.
अच्छा अच्छा, असं आहे का? म्हणजे कामच काय केले नाही.
हा, अहो ते त्यांना काम होतच नाही साहेब.
बर, मग तुम्ही काय करा, ऐकून घ्या.
हां
हे चुकीची माहिती पसरवली इथं. तुम्ही काय करा, त्यांच्या जे ताई आहेत का जवळ, तर त्या ताईला त्यांच्या नवऱ्याला फोन करायला लावा आणि काय ते सगळं स्पष्टपणे खरं खरं ते काय बोलायला लावा म्हणे.
आहेत ना.
असं खोटं पसरून तुमचं नाव खराब करता येतो व्यक्ती.
बरं तुम्ही ऐकले की आता.
हो, ऐकलं, चालते. मी त्यांना बोलतो, काय ते विषय मिटून घ्या. काय थोडेफार देतील न देतील, अडवून ठेवू नका, काय देऊन सोडून टाका त्यांचं.
हां त्या
हां,
नाही नाही, आपलं काय ऐका की आपलं पैसे दिले का उद्या त्यांना घालू आपण, आपल्याला काय करायचं.
चालेल चालेल, ठीक. काय ते विषय मिटून टाका. Okay okay.
हां, आणि काय करा साहेब, तुम्ही बी त्यांचा नंबर त्यांना सांगा व्यवस्थित.
हो, त्यांना धडा शिकवतो चांगला, त्याला चांगलंच.
आता बघा बरं उगाच बरं ते इथं जर आले तर त्यांची मालकीण स्वतः बोलल्यावर आपल्यावर काय आहे का?
बघतो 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 मी. दादा, ते तुझ्या जवळचा माणूस आहे ना, तो दारुडा एक नंबर खोटारडा आहे.
हा बोला. हो का?
हा, आता मी पूर्ण टोटली जानकारी पूर्ण माहिती काढून घेतलो त्याच्या बायकोकडून, त्या ताईकडून.
हो हो हो.
हा, 2 दिवस झाले म्हणे, 30,000 रुपये देऊन ते समोरच्या माणसाकडून घेऊन आणले म्हणे यांना.
हां हां.
आणि काम काय तर एक महिना जाऊन काम केले, काहीच काम केले नाही. 4,000 ते 5,000 रुपयाचं काम केले म्हणे.
असं आहे का?
हम्म.
नाही, मला माहीत नव्हतं.
आणि हे दारू पिऊन कुठं पण खोटं नाटं असं काय पण बोलायले, अकलूजला पाठवले म्हणे ह्याच्या बायकोनी ह्याला पैसे घेण्यासाठी.
हो नाही का की हे इंदापूरमध्ये आहे आत्ता. मला बस स्टँडवर भेटला होता.
बर
मग मी सहज बसलो होतो ना बस स्टँडला. मला म्हणला फोन.
बर, आपलं माणूस नात्याने आपण हेल्प करतो.
हां, ते माझ्यापाशीच आहे. त्याला मी नाश्ता वगैरे सांगितला, वडापाव वगैरे. तो म्हणला माझा असा प्रॉब्लेम आहे, रडला, म्हणून तुम्हाला कॉल केला.
बर बर बर. बरोबर बरोबर बरोबर.
हो, ठीक आहे, चालतंय.
आपण कसं कसं माहिती आहे का प्रवीण भाऊ, आपण पण माणुसकीच्या नात्याने हेल्प करता म्हणून हे आपले गैरफायदा घेतात.
माहिती मला नाही नाही, पण आपण पण पहिली इन्फॉर्मेशन काढली पाहिजे ना, बरोबर? आता अनोळखी व्यक्ती माझ्यापाशी आला, असं बोलला, रडला.
बरोबर बरोबर.
मी त्याला म्हणलं तुला काय खायचंय, <laughs> बरोबर का?
हं, हं. <laughs>
एखाद्या फोन
ते कोण आहे का ते त्याला जवळ, त्याला चांगला धडा शिकवतो ते त्याला.
हो, जवळच त्याला मी आता.
हॅलो.
ए असं का दारू रुपये नको असं कोणाचाही बदनाम करत फिरतोय रे दादा? तुला कुठं पाठवले? अकलूजला. मग अकलूजला जाऊन तुझ्या भावाकडून जाऊन पैसे घेऊन यायचं ना दादा, असं का?
इंदापूरमध्ये.
हां,
तुमच्या बायकोनी तुमच्या अकलूजला पाठवले म्हणे की तुमच्या भावाकडे पैसे घेण्यासाठी.
मी काय म्हणतो, इथं आपलं उद्या इंदापूरमध्ये काम होतंय, ते मला काय म्हणते त्यांना या तुम्ही. हॅलो.
तुम्हाला काम होत नाही म्हणून तुम्हाला तिकडे पाठवलं आणि तुम्ही असं लोकांचे बदनाम करत फिरताव का?
नाही नाही, हॅलो.
बोला बोला.
हा, त्यांना आपण पैसे देतो असं काय नाही म्हणले आपण इथं मोडे म्हणून आहे.
मग ठीक आहे, तुम्ही जावा तुमच्या कोणाकोणाकडून पाठवले तुमच्या बायकोनी तुमच्या भावाकडून पैसे आणून ते विषय मिटून घ्या त्यांना बोललोय मी. हां,
हॅलो.
तुम्ही पैसे घेऊन जावा आणि विषय मिटून घ्या.